नमस्कार, आज 23 जानेवारी 2025, वार आहे गुरुवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. मराठी भाषा विभागाला दिल्ली दूर, विश्व जवळचे. आगामी काळात पुणे येथे भरले जाणारे विश्व मराठी साहित्य संमेलनासाठी सरकारमार्फत 74,000 रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. हे अनुदान कशासाठी असेल तर USA किंवा अन्य देशांमधून मराठी भाषिकांना पुणे येथे आणण्यासाठी हा अनुदान दिलं जाईल. प्रवासी अनुदान असेल हे. ओके, पण तुम्ही हेच अनुदान महाराष्ट्रामधील किंवा सध्याला 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे भरत आहे त्यासाठी अगदीच मागणी करण्यात आली होती, पण त्याला त्यांनी नकार दिलेला आहे. बरोबर, रेल्वेला अनुदान दिलं गेलेलं नाही आहे, पण जर तुम्ही USA किंवा अगदीच युरोपियन युनियनमधून जर येत असाल मराठी साहित्य संमेलनासाठी तर तुम्हाला 74,000 रुपयाचं तिथं काय अनुदान मिळणार आहे. ओके, आता इथं बेसिकली USA दिलेलं आहे, पण विश्व मराठी साहित्य संमेलन म्हटल्यानंतर पहा विश्वभरामधून जे नॉन रेसिडेंट्स ऑफ इंडिया आहेत, जसं NRI आपण त्यांना म्हणतो, त्यांच्यासाठी हे अनुदान 74,000 रुपयांचं दिलं जाणार आहे. मागच्या वर्षी ही अनुदानाची रक्कम पहा 8 लाख रुपये इतकी होती. ओके, मग अगदीच पहा आपले जे टॅक्स पेयर्स आहेत, ओके, महाराष्ट्रातील असू द्यात किंवा अगदी संपूर्ण भारतामधील जे टॅक्स पेयर्स आहेत त्यांच्या पैशाने जर हे अनुदान दिलं जात असेल तर हे अगदी अयोग्य आहे. कारण NRIला आपण काय करत आहोत, चालना देत आहोत, पण भारतामध्ये जे असलेले व्यक्ती आहेत किंवा महाराष्ट्रातील व्यक्तींना आपण दिल्ली जाण्यासाठी त्यांना अनुदान देऊ शकत नाही, ही एक खंत आपल्या इथं नक्कीच आढळून येत आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, ट्रम्प यांच्या धोरणावर भारताची सावध माघार, घुसखोरांना परत बोलावण्यावर सहमती, तेल आयातीचेही सुतोवाच. आता पहा, अगदीच पाहिलं ना तुम्ही 2018 साली तत्कालीन अमेरिकेचे प्रेसिडेंट कोण होते तर अगदीच पहा डोनाल्ड ट्रम्प होते. मग डोनाल्ड ट्रम्प यांनी एक निर्णय घेतलेला होता, इराणवरती काय त्यांनी लावले होते पहा, सँक्शन लावले होते. इराणवरती सँक्शन लावल्यानंतर आपण एक पोर्ट निर्मिती करत होतो, कुठे, इराणमध्ये, चाबहार पोर्ट. ओके, सध्याला त्याबद्दल चर्चा पण झालेली आहे, पहा मागच्या लेक्चर्समध्ये आपण ते पाहिलेलं आहे. इराणमध्ये आपण चाबहार पोर्ट्स बांधलेला आहे आणि पाकिस्तानमध्ये चायनाने कोणतं बांधलेलं आहे पोर्ट, तर ग्वादार पोर्ट चायनाने बांधलं. मग ती त्याच धर्तीवर पहा 2018 साली ना डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला तसं कडाडून आदेश दिला की तुम्ही इराणसोबत संबंध ठेवू नका. त्यानंतर पहा भारताने हे चाबहार पोर्ट बांधण्यात आलेलं होतं किंवा बांधणं चालू होतं त्यावेळेस, ओके, ते मेकिंगमध्ये होतं, तर त्याला आपण काय केलं होतं पहा, त्याला तशाच पद्धतीने स्टे दिलेलं होतं. ओके, त्याची अंमलबजावणी आपण केली नव्हती किंवा आपण इराणसोबतचे सर्व रिलेशन तोडलेले होते. ओके, म्हणजे सर्व रिलेशन म्हणण्यापेक्षा जिथं जिथं आपण बायलॅटरल रिलेशनशिप केलेली होती ना, जसं व्यापार आहे पहा, त्यानंतर जे चाबहार पोर्ट आपण तिथे कॅपिटल उभा करत होतो ते आपण सर्व काही थांबवलेलं होतं. मग ज्यावेळेस 2021मध्ये जो बायडन आले ना त्याच्यानंतर आपण काय केलं होतं, चाबहार पोर्टला परत एकदा आपण सुरुवात केली होती 2021मध्ये नाही, सॉरी 2022मध्ये, ज्यावेळेस कोविडची सेकंड वेव्ह होऊन गेली ना त्यावेळेस आपले मंत्री तिथे जाऊन आले व त्यांनी परत एकदा चाबहार पोर्टला सुरुवात केली होती कामाला. ओके, त्याच्यानंतर पहा याच्यापूर्वी ना आपण तेल कोणाकडून आयात करायचो तर इराणकडून आपण तेल आयात करायचो, बरोबर. पण USAने 2018 साली भारताला तशा पद्धतीने खडसावून सांगितलं की लगेच आपण काय केलं पहा, इराणपासून आपण तेल घेणं बंद केलेलं होतं. मग अगदी त्याच धर्तीवर आज घडीला आपण काय झालेलं आहे, तेल आयातीचीही सुचोवाच, म्हणजे अमेरिकेने परत एकदा भारताला खडसावलेला आहे. त्यामुळे अगदी 2022मध्ये आपण कोणापासून चालू केलं होतं तेल घेण्यासाठी, रशियाकडून. मग अगदीच पहा आता डोनाल्ड ट्रम्प आलेले आहेत, मग परत आपल्याला काय करावं लागेल, USAकडून आयात करावीच लागेल. जे पेट्रोल आहे ते आपला ऑइल जे आहे किंवा नैसर्गिक वायू ज्याला आपण म्हणतो, ओके, जे नॅचरल गॅसेस वगैरे आहेत ना ते आपल्याला कुठून, डोनाल्ड ट्रम्प किंवा USAकडून परत एकदा आयात करावी लागेल. मग USAकडून जर आपल्याला तेल आयात जर करायचं म्हटलं तर अगदीच पहा त्याचं डॉलरवरती पण किंवा रुपयावरती पण त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे. ओके, आणखीन सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी एक निर्णय घेतलेला आहे. कालच्या लेक्चरमध्ये तो निर्णय सांगायचा राहिला होता, सॉरी फॉर that. तर त्यांनी काय म्हटलं की आमचं तेल आहे, आम्ही कितीही काढू, okay, let me use that, okay, असे त्यांचे शब्द होते. तुम्ही प्लीज त्यांचं स्पीच ऐका. म्हणजे अमेरिकेमध्ये जेवढे तेलाचे साठे आहेत ना त्याचा परिपूर्ण वापर डोनाल्ड ट्रम्प करणार आहेत. ओके, म्हणजे तेल उपसा जास्त होणार आहे ते. आणि 2020मध्ये पण ना असंच झालेलं होतं, निगेटिव्हमध्ये जावं लागलं होतं पेट्रोलियम इंडस्ट्रीला, आपल्याला तसं मिळालं नाही. पण झालं काय पहा, 2020मध्ये ना अमेरिका यांनी काय केलं, तेल उपसा चालूच ठेवलेला होता. कोविड लॉकडाऊन होतं, सगळं जगभर काय होतं, लॉकडाऊन होतं पहा. मग लॉकडाऊन असल्यानंतर ना डोनाल्ड ट्रम्प यांनी ऐकले होते का, तर नाही, तुम्ही तेल उपसा करायचा अशा पद्धतीने त्यांनी तेलाची जी विहिरी आहे तिथून उपसा त्यांनी चालूच ठेवलेला होता. चालू ठेवल्यानंतर पहा एकीकडे जगभरामध्ये सर्व जे व्यवहार आहेत किंवा जे ट्रॅव्हलिंग आहे ती सर्व ठप्प झालेली होती, बरोबर आहे. एकीकडे दळणवळण ठप्प आणि दुसरीकडे यांनी तेलाचा उपसा त्यांनी चालू केलेला होता. मग पुरवठा इथं काय झाला होता पहा, जास्त झालेला होता आणि मागणी काय पूर्ण शून्य झाली होती. मागणी शून्य आणि पुरवठा जास्त झाल्यामुळे ना जे तेल व्यावसायिक आहेत किंवा जे विहिरीतून तेल काढणारे आहेत, नैसर्गिक जे ऑइल आहे, ओके, किंवा जे गॅस आहे ते काढून काढून भरपूर झालं पहा, पुरवठा तर भरपूर झाला परंतु मागणीच शून्य आहे. मग यांनी काय केलं होतं पहा, पैसे देऊन जे व्यापारी आहेत ना त्यांच्याजवळ तेल ठेवलेलं होतं. म्हणजेच काय, जे आज रुपये 100 रुपयाला आपल्याला जे पेट्रोल मिळतं ना त्यावेळेस 0 रुपयाला किंवा -100 रुपये देऊन त्यांनी काय केलं होतं, जे तेल खाणीमधील जे व्यावसायिक आहेत त्यांनी जे व्यापारी आहेत त्यांना ते विकलेलं होतं, स्वतःहून पैसे दिले होते की बाबा हे तेल ठेवून घे आमच्याकडून, कारण आमच्याकडे एक्सेस झालेला आहे. अगदी त्याच धर्तीवर आता परत डोनाल्ड ट्रम्प आलेले आहेत, त्यांनी काय म्हटलं की let me use that, म्हणजे माझ्याजवळ एवढा साठा आहे ना मी भरपूर यूज करणार आहे त्याचा. मग असं जर केलं तर अगदीच पहा पुरवठा जास्त होईल.
ओके, व मागणी जर कमी झाली, पण मागणी कमी होऊ देणार आहेत का, तर ते बिलकुल नाही. आता जसं अमेरिका भारताला वगैरे धमकवत आहे, तू माझ्याकडून तेल घेतलंच पाहिजे, मग ते अशा पद्धतीने करून काय करणार आहेत पहा, त्यांनी आपल्यावरती म्हणजे तेल घेण्यासाठी तिथं निर्बंध वगैरे लावतील की तुम्ही इथून घेतलंच पाहिजे तेल. मग असं करत जर गेलं तर आता याचा फायदा पण आपला भारताला आहे. जसं की पहा, मार्केटमध्ये पुरवठा जास्त आहे आपल्याला, जसं की मिडल ईस्ट कंट्रीज त्यांनी पण आपल्याला तेल पुरवठा करतील, रशिया पण तेल पुरवठा करेल किंवा अमेरिका पण. मग ह्या 3-4 देशाकडून आपण कोणत्या देशाची चांगली प्राईज आहे हे आपण ठरवून घेऊ शकतो. ओके, पुरवठा जास्त असल्यानंतर आपल्याला कस्टमर सेंट्रिक विचार जास्त चांगल्या पद्धतीने करता येतात. परंतु निगेटिव्ह गोष्ट काय आहे, तर अगदीच अमेरिका आहे तो. ओके, अमेरिका जेवढ्या किमतीला म्हटलं तेवढ्या किमतीला आपल्याला घ्यावंच लागेल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच काय होणार आहे ते, तर अगदी पहा, आपला रुपया अगोदरच कोसळलेला आहे. $1 is equal to 87 रुपये इतकं त्याचं मूल्य झालेलं आहे आता आज घडीला. मग पहा, परत एकदा जर आपण डॉलरमध्येच जर त्यांना किंमत चुकवायची जर म्हटलं, म्हणजे पहा आपण एखादी वस्तू घेतली त्यांच्याकडून किंवा आपण पेट्रोल त्यांच्याकडून घेतलं बॅरलमध्ये, मग त्याची किंमत कशामध्ये द्यायची आहे आपल्याला, डॉलरमध्ये द्यायचं आहे. मग डॉलर आपण उत्पादन करू शकतो का, तर बिलकुल नाही. मग या कारणांनी पहा आपला रुपया जो आहे ना तो 100च्या पलीकडे पण जाऊ शकतो, कारण आपल्याला जर बळजबरी तिकडून जर तेल विकत घ्यायचं जर म्हटलं तर, कारण आज घडीला रशियाकडून आपण तेल विकत घेतो ना, तर आपण तिथं रुपयामध्ये त्यांना प्राईस देत आहोत. पण USAकडून जर तेल विकत घ्यायला चालू केलं रे केलं आपण, तर आपल्या रुपयाचा आणखीन गटांगळ्या खाईल रुपया. का गटांगळ्या खाणार आहे, तर आपला जो डॉलरची मागणी आपण प्रोव्हाइड करू शकणार नाही ना. ओके, तर या कारणानिमित्त पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही आहेत पहा डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतरचे. त्याच्यानंतर आणखीन महत्त्वाचं म्हणजेच काय, घुसखोरांना परत बोलवण्याची हमी. पहा, पहिल्याच दिवशीच्या भाषणामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटले होते की आम्ही आता घुसखोर अमेरिकेमध्ये ठेवू देणार नाही. ओके, मग अगदी त्याच धर्तीवर पहा भारतातील पण काही घुसखोर तिथं आहेत. मग लगेच एस जयशंकर यांनी पण त्याला मान्यता दिलेली आहे व जे जे घुसखोर भारताचे तिथे अद्याप आहेत त्यांना आम्ही वापस बोलू असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर पहा, जे जन्मसिद्ध किंवा बर्थ सेंट्रिक जे सिटिझनशिप अमेरिकेमध्ये मिळायची, त्यामुळे मी म्हटलं होतं ना, जे H-1B visa धारक आहेत त्यांचे जे अपत्य किंवा त्यांना जर मूल जन्मलं तर ते डायरेक्टली बाय बर्थच पहा सिटीझन ऑफ अमेरिका व्हायचं, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. मग त्याला भारतीय विरोध करत आहेत. मग अगदी पहा हे होणारच होतं. ओके, म्हणजे अगदी भारतीय विरोध करतील हे नक्की मी कालच्या लेक्चरमध्ये पण सांगितलेलं होतं की बाबा भारतीयांसाठी हे चुकीचं आहे. मग तुम्ही म्हणाल की सर भारतीयांसाठी हे का चुकीचं आहे, आपण तर मजेत आहोत ना. पण प्रॉब्लेम कसा आहे पहा, आपल्याकडील जे ब्रेन ड्रेन झालेलं आहे किंवा आपल्या आजूबाजूचे मित्रमैत्रीण जे आहेत ते जे USAला शिफ्ट झालेत ना, ते वापस भारतामध्ये येण्याच्या ह्याच्यात नसतात, मानसिकतेमध्ये ते नसतात. का नसतात मानसिकतेमध्ये? कारण भारतामध्ये जेवढं लिबरलायझेशन तुम्हाला मिळेल त्याच्यापेक्षा कितीतरी लिबरलायझेशन आपल्याला अमेरिकेत मिळेल. ओके, तशा पद्धतीने सोयीसुविधा वगैरे आहेत. ओके, त्यामुळे ते भारतात परत येण्याच्या मानसिकतेमध्ये तर बिलकुल नाही आहेत पहा. ओके, मग जर त्यांचं त्याच्या बर्थ सिटिझनशिपचं जे काढून जर घेतलं ना तर ते अगदीच थोडंसं निराश होतील. मग यासाठीच पहा त्यांनी विरोध केलेला आहे की तुम्ही डायरेक्टली सिटिझनशिप तशा पद्धतीने काढून घेऊ नका. ओके, मग हा एक मुद्दा आहे. पण पहा मला नाही वाटत की म्हणजे USAमध्ये स्थायिक झालेला एखादा व्यक्ती परत एकदा भारतामध्ये येऊन राहील, कारण अगदीच तो परत एकदा काहीतरी म्हणजे प्रयत्न करेल जेणेकरून तो परत एकदा USA किंवा कॅनडा किंवा अन्य देशामध्ये वगैरे त्यांना जाण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. ओके, लहू मुलग गया अशा पद्धतीने ही बातमी आहे. कारण आता अगदी हे लिहू नका परीक्षेमध्ये, पण तुम्हाला माहिती असावं या निमित्ताने म्हणतोय की अमेरिका आणि भारताचं जर तुम्ही कंपॅरिझन केलात, आता कंपॅरिझन कुठेही होऊ शकत नाही, पण या गोष्टी तरी शाश्वत सत्य आहेत पहा की एकदा विद्यार्थी गेला तिकडे शिकण्यासाठी तर तो वापस येण्याचे खूप कमी चान्सेस आपल्याकडे दिसतात. ओके, तर ही बातमी त्या पद्धतीने आहे. त्याच्यानंतर सर्वाधिक पसंती महाराष्ट्राला, चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर विदर्भात आणखी 2 वाघांचा बळी, नव्या वर्षात मृत्यूसत्र थांबेना, 22 दिवसांत 11 दगावली. ओके, व्याघ्र प्रकल्प आपण स्थापन केलेली आहे किंवा वाघांबद्दल आपण टेक्नॉलॉजीचा वापर सर्रास चालू झालेला आहे. आता किशोर मिस्त्री कोटकर काय म्हणतात पहा, त्याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे की आपण टेक्नॉलॉजी बेस्ड जास्त जात आहोत, मान्य आहे, परंतु टेक्नॉलॉजीचा वापर आपण त्या पद्धतीने करत आहोत का, तर बिलकुल नाही. पहा आता अगदीच यवतमाळमधील वाघीण आपल्याला कुठं आढळते, सोलापूरमध्ये जर आढळत असेल तर सोलापूरचं स्थानिक प्रशासन त्याबद्दल योग्य कारवाई करू शकेल का किंवा त्यांना त्याबद्दलची माहिती असू शकेल का, तर बिलकुल नाही. हा, टेक्नॉलॉजीचा वापर आहे म्हणून तुम्ही त्यांना रेडिओ कॉलरच्या दृष्टिकोनातून अगदी कुठेही वाघांना वगैरे स्थलांतर करू देत आहात, मान्य आहे, तो त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे, पण अगदी याचा इम्पॅक्ट काय होत आहे पहा, स्थानिकांना त्याचा इम्पॅक्ट होत आहे आणि जे प्रशासन आहे ते योग्य पद्धतीने कारवाई तिथे करू शकत नाही आहे. मग यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर जे वन अधिकारी आहेत किंवा जे वन प्रशासन आहे पहा, त्यांनी याबद्दल थोडंसं सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. रेडिओ कॉलर माईक लावलं किंवा टेक्नॉलॉजीचा वापर केला म्हणून त्यांनी अगदी चिरनिद्रेत जाणं हे अगदी चुकीचं आहे. ओके, व हे माझे शब्द नाही तर सेवानिवृत्त विभागीय अधिकारी यांचं मत आहे की टेक्नॉलॉजीचा वापर यांनी केला परंतु त्याला सतर्कते यांनी घेतलेले नाहीत. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, राज्यात हवाई पर्यटनाला चालना. राज्यातील पर्यटन वाढीसाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ म्हणजेच MTDC लवकरच 12 कॅरवान विकत घेणार आहे. व अगदीच पहा, केरळच्या बेसिसवर आपण पण काय करणार आहोत, हवाई पर्यटनाला चालना देणार आहोत महाराष्ट्रामध्ये. आता हा मुद्दा गरजेचा आहे का, तर सरळ सेवा कंबाईन परीक्षेसाठी येऊ शकतो, त्यानिमित्ताने ही न्यूज आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, H-1B व्हिसावरून ट्रम्प यांची भूमिका मवाळ, कार्यकुशल लोकांचे स्वागतच. पहा अगदीच इलॉन मस्क यांनी पण तेच म्हटलेलं होतं. आता त्यालाच थोडंसं पहा आपण, हा आपला प्यारा भारत, इथं आहे USA. मग भारतामधून ब्रेन ड्रेनची समस्या अगदीच जास्त आहे, भारतातून ब्रेन ड्रेन अगदीच जास्त होतं, बरोबर आहे. मग अमेरिकेमध्ये जाऊन ते नोकरीला वगैरे लागतात, मग त्या लोकांचं अगदीच यांनी स्वागत करत आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे टॅलेंट आहे ना, ज्यांच्याकडे मेरिट आहे त्यांना H-1B visa जो आहे ना तो ऑलरेडी देण्यात येणार आहे व चालू आहे, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे की कार्यकुशल जर असाल, तुमच्याजवळ जर इंटेलिजन्स किंवा मेरिट जर असेल ना तर तुम्ही अमेरिकेमध्ये येऊ शकता. पण तुमच्याजवळ जर व्हिसा नसेल, ओके, त्यानंतर तुमच्याजवळ सिटिझनशिप, सॉरी, बर्थनुसार जर सिटिझनशिप आलेली असेल तर तुम्हाला भारतामध्ये वापस जावं लागेल, असा हा त्यांचा निर्णय आहे. पहा, मग त्याला भारताने काही टीका वगैरे केलेली आहे का किंवा म्हणजे भारताने नकार दिलेला आहे का? तर बिलकुल नाही. भारत इथे काही बोलू शकत नाही. पहा, त्यामुळे क्वाडची जी बैठक वगैरे झाली, क्वाडच्या जे परराष्ट्रमंत्री आहेत जसं एस जयशंकर आहेत, त्यानंतर अमेरिकन, ऑस्ट्रेलिया आणि जपान हे जे चार देश आहेत क्वाड परिषदेमध्ये आहेत. पहा, मग यांनी अगदीच बैठक केली व डोनाल्ड ट्रम्प यांचा जो निर्णय आहे तो सराखोपर म्हणत त्यांनी अगदी त्याला सहमती दर्शवलेली आहे. पहा, आपण त्याविरोधात काहीही बोललेलं नाही आहे. ओके, त्यामुळे आज घडीला लक्षात काय, तर अमेरिकेसाठी आपले द्वार बंद झालेत का? तर बिलकुल नाही. फक्त तुमच्याजवळ जर अगदीच इलिगल व्हिसा असेल किंवा इलिगल मायग्रंट तुम्ही असाल तर तुम्हाला नक्कीच प्रत्यार्पण भारतामध्ये वापस तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. ओके, त्याच्यानंतर चीनवर 10% आयात शुल्कचा विचार. पहा, डोनाल्ड ट्रम्प अगदीच चायनाबद्दल थोडेसे हे झालेले आहेत. त्याच्यानंतर रशियाबद्दल पण त्यांनी अतिरिक्त निर्बंध लावण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ओके, म्हणजे कुठेही जा तुम्ही, त्यांनी थोडेसे प्रयत्न म्हणजे अगदी जो बायडन यांच्या कालावधीमध्ये पहा त्यांच्याकडे औरा नव्हता. खरं पाहिलं ना तुम्ही, जो बायडन आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या दोघांचा जर कार्यकाळ किंवा त्यांच्या पर्सनॅलिटी जर पाहिलं ना, डोनाल्ड ट्रम्प असे तडकाफडकी निर्णय घेत आहेत ज्यामुळे प्रेसिडेंट ऑफ USA आहेत असा आपला बेसिकली त्यांचा औरा दिसून येतोय. परंतु जो बायडन यांच्या कालावधीमध्ये तसं आपल्याला कधी दिसलं होतं का? तर बिलकुल नाही. ते म्हणजे अगदीच सिम्पल व्यक्ती, परंतु हे जर म्हटलं डोनाल्ड ट्रम्प तर अगदी प्रेसिडेंट ऑफ USA येत आहेत असा औरा त्यांनी क्रिएट करत आहेत पहा सध्याला. ओके, हेच बातमी. त्याच्यानंतर क्वाडचा चीनला इशारा स्किप करू शकता पहा, म्हणजे जास्त काही इम्पॉर्टन्स वगैरे नाही आहे. जे पॉईंट्स मी तुम्हाला आज म्हणत आहे असं चालता बोलता सांगतो ना, तेच पॉईंट त्यांनी पेपरमध्ये लिहिलेले आहेत. त्यामुळे अगदीच पहा, आता एवढ्या दिवस विश्लेषण केल्यानंतर मला समजत आहेत की कोणती बातमी आपल्यासाठी काय कामाची असेल व कुठून ती बातमी आपल्याला गरजेची पडेल. प्रजासत्ताक दिनी नौदलाच्या सामर्थ्याचे दर्शन मी स्किप करतोय. अगदीच प्रजासत्ताक दिनात कोणते कोणते नेते सहभागी होणार आहेत हे आपल्यासाठी गरजेचंच आहे, पण 26 जानेवारी येऊ द्यात ना, त्यावेळेस आपण पाहूयात. आजपासूनच तुम्ही कशाला म्हणजे झोप उडून घेणार आहात. त्याच्यानंतर दिल्लीत मध्यम वर्गासाठी आप आणि भाजपमध्ये चढाओढ, शक्य झालं तर वाचून घ्या, पण प्लीज वाचायला बसू नका. 22 जानेवारी काल UPSCची नोटिफिकेशन आलेली आहे. जे विद्यार्थी UPSCचा फॉर्म भरणार आहेत 2025साठी त्यांनी प्लीज मला एकदा कॉन्टॅक्ट करा. ओके, 2025 UPSC प्रिलिमचे विद्यार्थी. ओके, त्यानिमित्ताने पहा मी आता फास्टमध्येच फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण अगदीच खूप कमी दिवस तुमच्याकडे राहिलेले आहेत. त्याच्यानंतर सहकारातून समृद्धीकडे हा लेख तुम्हाला स्वतःहून वाचून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे चला, लाश वही है. आता पीक विमा याचा घोळ कसा झाला महाराष्ट्रात ते आपण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर 2023मध्ये कृषी मंत्र्यांनी एक स्कीम लॉन्च केली पहा महाराष्ट्रामध्ये, काय तर 1 रुपयामध्ये तुम्हाला काय पीक विमा मिळणार. 1 रुपया भरायचा व तुम्ही पीक विमा काढू शकता तुमच्या पिकाचा, बरोबर. मग 2022मध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलेली संख्या किती होती पहा, तर अगदीच 96 लाख एवढी होती. 96 लाख शेतकऱ्यांनी आपला शेताचा पीक विमा केलेला होता. पण 2023मध्ये ही स्कीम लॉन्च झाली, मग किती झाली पहा ही पीक विमा घेणाऱ्यांची संख्या, तर अगदीच 1 लाख सॉरी 1 कोटी, सॉरी सॉरी माय बॅड, पूर्वी होती फक्त 96 लाख, तर पुन्हा झाली पहा 1 कोटी क्रोर 68 लाख. मग अगदीच पहा यामध्ये घोळ झालेला आहे का नाही असं समजतं का नाही, तर अगदीच पहा इथे नेमका घोळ झालेला आपल्याला बेसिकली दिसत आहे. कशावरून घोळ झाला तर पहा ना, पूर्वी 96 लाख शेतकरीच ना पीक विम्याचा लाभ घेत, परंतु पुन्हा काय झालं तर अगदी 1 करोड 68 लाख लोकांनी किंवा शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला. मग यामध्ये अगदीच ते शेतकरी होते का, तर बोगस शेतकरी तुम्ही म्हणू शकता. ज्या पद्धतीने पहा लाडकी बहीण योजना आली, बरोबर. लाडकी बहीण योजना आल्यानंतर पहा अगदीच त्यामध्ये सर्व महिलांनीच तिथं फॉर्म भरला. म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये काही निकष होते, परंतु तिथं काय निकष त्यांनी डावलून दिलं, फक्त महिला जरी असेल तरी फॉर्म भरला गेला. ओके, मग अगदी त्याच धर्तीवर पहा 96 लाख शेतकरी पूर्वी जेन्युइन शेतकरी होते, त्यांनी पीक विमासाठी अर्ज करायचा, परंतु पुन्हा ज्यावेळेस 1 रुपयामध्येच तुम्हाला काय अर्ज करण्याची बारी आली किंवा अर्ज करण्याची संधी तिथं उपलब्ध झाली, त्यावेळेस यांनी काय केलं, डायरेक्टली 1 करोड 68 लाख शेतकऱ्यांनी तिथं फॉर्म भरला. यामुळे पहा जे पीक विमा कंपनी आहेत त्यांचं नुकसान झालेलं तर आहेच, पण सरकारचं पण इथं बेसिकली नुकसान झालं, कारण उर्वरित जी रक्कम असते ना ती रक्कम कोणाला भरायची होती तर राज्य शासनाला भरायची होती. आणि इथे पूर्वी पण रक्कम भरायची, परंतु शेतकऱ्यांची रक्कम इथं जास्त असायची. ओके, शेतकऱ्यांना पण इथं पैसे भरावे लागायचे. पहा 96 लाख ज्यावेळेस शेतकरी फॉर्म भरत होते, पीक विमा खरेदी करत होते ना, त्यावेळेस विम्याचा हप्ता तिथं पहिल्यांदा शेतकऱ्यांना पण काहीतरी भरावा लागायचा. त्यामुळे शेतकरी अगदीच पहा भरत असत व त्यांना पीक विम्याचा लाभ मिळायचा. परंतु 1 करोड 68 लाख एवढे शेतकरी ज्यावेळेस कधी भरले तर 1 रुपये, 1 रुपये म्हटल्यानंतर काहीच नाही ना. ओके, डायरेक्टली जायचं तिथं व भरले, तशा पद्धतीने त्यांनी अर्ज केले होते. व यामध्ये जर तुम्ही खऱ्या अर्थाने पाहिलात तर राजकीय नेते यांच्या जवळकीचे जे संबंध असणारे बाहुबली लोक आहेत यांनी पण इथे फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे जे पीक विमा कंपनी आहेत त्यांनी पण घाटात गेले व राज्य सरकार पण घाटात गेलं. व हे मी म्हणत नाही आहे पहा, तर कृषी विभागीय अपर मुख्य सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी पण याला मान्यता दिलेली आहे की महाराष्ट्रामधील जे 1 रुपयाचा पीक विमा देण्यात येत होता ना त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. ओके, हा पॉईंट फक्त तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे डाटाचं इम्पॉर्टन्स काय आहे किंवा अगदीच आपल्याकडे डाटा का असणं गरजेचं आहे तर ही इथून तुम्हाला समजून जाईल. 96 लाख पूर्वी शेतकरी एवढ्यांनीच फॉर्म भरायचे किंवा पीक विमा घ्यायचे, परंतु ज्यावेळेस 1 रुपयामध्ये पीक विमा आला त्यावेळेस 1 करोड 68 लाख शेतकऱ्यांनी तिथं त्याचा फायदा करून घेतला. त्यानंतर आणखीन एक इथं महत्त्वाचा प्रश्न आहे पहा की एवढ्या मोठ्या संख्येने फॉर्म कसं काय आले तिथे किंवा पीक विम्याचे अर्ज कसं काय आले, तर महाराष्ट्रातील टोटल 96 पीक विमा जे केंद्र आहेत, पीक विमा भरण्यासाठी जे ऑनलाईनचे जे केंद्र आहेत ना, तेथील टोटलपैकी 96 केंद्रांवरती हा गैरव्यवहार झालेला आहे व त्यापैकी 36 एकट्या बीडमध्ये आहेत पहा. ओके, व तत्कालीन कृषी मंत्री, आता असा आरोप नाही आहे Loksattaचा, पण एक योगायोग की काय की बीडमध्येच कृषी मंत्री पण उपस्थित होते, धनंजय मुंडे तत्कालीन कृषी मंत्री होते पहा. 36 जे केंद्र आहेत ना ती एकट्या बीडमधून आहेत. मग मे बी यामध्ये अगदीच थोडंसं सखोल चौकशी होणं खूप गरजेचं आहे असंच इथं लेखकांचं म्हणणं आलेलं आहे. मग याचं भवितव्य काय किंवा अगदी आपले UPSC किंवा MPSCच्या दृष्टिकोनातून ही बातमी का गरजेची आहे, तर शेतकरी सेंट्रिक ज्या योजना आहेत ती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे व सध्याला जे लेटेस्ट घोटाळे आहेत, मग आता ह्या लेटेस्ट घोटाळ्याची तुम्हाला माहिती तिथं द्यायचं नाही आहे, परंतु याबद्दल आर्टिकल आगामी काळामध्ये नक्की येतील पहा. तर नक्कीच याला अनुसरून प्रश्न विचारले जाऊ शकतात व आपल्याला तिथं काय द्यावं लागतं, सोल्युशन द्यावं लागतं. मग पहिल्यांदा आपल्याला प्रॉब्लेम माहिती असणं गरजेचं आहे. मग आता आज घडीला तुम्हाला प्रॉब्लेम समजलेली आहे, मग आता तुम्ही सोल्युशनाची तयारी नक्की करू शकता की शेतकऱ्यांचं जर वाढीव उत्पन्न करायचं असेल किंवा शेतकऱ्यांचं जर उत्पन्न तुम्हाला दुप्पट करायचं असेल तर तुम्ही कोणते निर्णय घेणं गरजेचे आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. डन. त्याच्यानंतर महाराष्ट्रातही हवे डिजिटल विद्यापीठ पहा. यशवंतराव चव्हाण जे YCMOU आहे तुमचं, तर तिथे पहिल्यांदा डिजिटल विद्यापीठ होणार आहे महाराष्ट्राचं. मग त्याच अनुषंगाने अगदीच केरळ राज्यामध्ये पण डिजिटल विद्यापीठ स्थापन झालेलं आहे. तर प्लीज हा लेख तुम्ही स्वतःहून वाचून घ्या. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020मध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये, मग त्यालाच अनुसरून आपला काय ऑनलाईन विद्यापीठ स्थापन करणं गरजेचं आहे. ओके, ऑनलाईन विद्यापीठ स्थापन झाल्यानंतर काय होईल पहा, तर अगदी आपण ऑनलाईन घरबसल्या डिग्री मिळवू शकतो. अगदी अशा पद्धतीने शिक्षक शिकवतील व आपण घरबसल्या डिग्री घेऊ शकतो. यासाठी ऑनलाईन विद्यापीठ चालू करणं गरजेचं आहे असं त्यांचं मत आहे. व YCMOUला पण का गरजेचं आहे किंवा मुक्त विद्यापीठ आपल्या राज्यामध्ये ऑनलाईन विद्यापीठ का होणं गरजेचं आहे त्याचं, तर पहा अगदीच तिथे 68 शिक्षक आहेत, त्यापैकी फक्त 19 जणच तिथे भरती झालेली आहे, म्हणजे जागा रिक्त भरपूर आहे तिथे असं त्यांचं मत आहे. पण पहा YCMOUमध्ये जर एवढ्याच जागा रिक्त असतील तर फक्त रिक्ततेच्या बेसिसवर तुम्ही विद्यापीठ स्थापन करू नका, तर IIT Bombay याचं पण सहाय्यता तिथे घेणं गरजेचं आहे. किंवा आपल्या महाराष्ट्र राज्यातील जर तुम्ही सर्वात बेस्ट विद्यापीठ जर पाहिला तर एक IIT sorry म्हणजे पुणे विद्यापीठ एक आहे आणि IIT Bombay, या दोन युनिव्हर्सिटीजचं आपल्याला काय पहा डिजिटल चांगल्या पद्धतीने दिसतं. बाकी SRTMUचं जर तुम्ही पाहिला तो ऑनलाईन पोर्टल वगैरे तर तिथं डायरेक्टली चायनीजच भाषा दाखवतं पहा. ओके, जर तुम्ही कधी व्हिजिट केलात ना SRTMUचं पोर्टल, आता अगदी टीकास्त्र करतो मी खरं पाहिलं तर तुम्ही नक्की पहा गुगल करून, तर तिथे चायनीज भाषेमध्येच तुम्हाला दिसेल किंवा ती वेबसाईट हॅक झालेली आहे अशा पद्धतीने तिथं मे बी येईल. ओके, मी भरपूर वेळा ते पाहिलेलं आहे किंवा तशा पद्धतीने फीडबॅक दिलेला आहे, पण नाही ते चांगलं. पण तुम्ही जर पुणे विद्यापीठाचं जर पोर्टल पाहिलात ना तर तिथे तुम्हाला जर्नल पण वाचता येतात पहा. ओके, त्यामुळे अगदीच मुक्त विद्यापीठ एकट्यानं हे कारभार स्वतंत्ररित्या सांभाळू शकत नाही. तर सजेशन काय आहे आपलं, तर IIT Bombay plus Pune विद्यापीठ या दोघांनी एकत्र येऊन काय करणं गरजेचं आहे पहा, ऑनलाईन विद्यापीठ स्थापन करणं गरजेचं आहे. कारण IIT बॉम्बेला मी काम अंतर्गत घेतलं तर IIT बॉम्बेकडे तशा पद्धतीने टेक्नॉलॉजी आहे व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्याकडे काय आहे पहा, नॉलेज आहे. मग हे दोघं जर एकत्र येऊन काम केले पहा विद्यापीठ, तर अगदी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना याचा परिपूर्ण लाभ मिळू शकतो. अन्यथा फक्त जर महाराष्ट्रातील जे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे याच्या अंतर्गत एकट्या अंतर्गत जर आलं ना तर हे शक्य होणार नाही. व उलट ऑनलाईन विद्यापीठाच्या नावाखाली म्हणजे तिथं पण भ्रष्टाचार होण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण 68 पैकी फक्त 19 शिक्षकच तिथं उपस्थित असतील. ओके, तर हा एक थोडासा महत्त्वाचा मुद्दा होता. त्याच्यानंतर कॉपीमुक्त अभियान स्किप करा, काही आवश्यकतेचं जास्त नाही आहे, डीपली जाऊ नका. त्यानंतर हां, तर अशा पद्धतीने आजचा लेख संपत, सॉरी loksatta संपत. त्यानंतर इथं पहा अर्थशास्त्र या विषयासाठी डॉक्टर सुशील बारी सरांनी लेख लिहिलेला आहे, पण मी थोडंसं याला इथे NCERTमधून तुम्ही प्लीज वाचू नका, तर महाराष्ट्राची टेक्स्टबुक तुम्ही नक्की वाचा. ओके, महाराष्ट्र बोर्डाची तुम्ही पुस्तक वाचा. जर तुम्ही विद्यार्थी नवीन असाल तर महाराष्ट्र स्टेट बोर्डची तुम्ही अर्थशास्त्र विषयाला पुस्तक रेफर करा. NCERT जर वाचायला बसला तर तुम्ही तिथेच पहिल्याच दिवशी झोपी जाल पहा, प्लीज म्हणतोय. किंवा तुम्हाला नवीन सुरुवात जर करायची असेल तर तशा पद्धतीने मला शंका नक्की विचारू शकता, कारण रुरल एरियामधून जे विद्यार्थी येतात त्यांच्या नजरेतूनच मी हा वृत्तपत्र विश्लेषण घेण्याचा प्रयत्न करतो आहे. डन. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. ओके, USA flag हे आपण सर्व बातम्या तर तेथीलच आहेत पहा, जसं काही सेपरेट बातम्या तर नसतात इंडियन एक्सप्रेस आणि Loksattaमध्ये, त्यामुळे डायरेक्टली जी महत्त्वाची बातमी ती घेऊन मी थांबणार आहे. एकच मिनिट द्या. म्हणजे जवळपास 10 करोडचा आपण काही MOU sign केलेला आहे पहा दावोस येथे, चांगली न्यूज आहे आपल्यासाठी. त्याच्यानंतर CBI news high court म्हणजे आरजीकर विद्यापीठा सॉरी आरजीकर जे मेडिकल कॉलेज आहे त्यामधील जी घटना झाली त्या संदर्भातील ती बातमी होती. त्याच्यानंतर पहा आता WHO मधून USA बाहेर पडला, त्याचे इम्प्लिकेशन्स काय होणार आहेत. तर पहा फक्त USAला त्याचे इम्प्लिकेशन्स भोगावे लागणार आहेत का, तर नाही, संपूर्ण जगभरामध्ये त्याचे परिणाम होणार आहेत. जगभरामध्ये त्याचे परिणाम का होणार आहेत, तर पहा आज घडीला ज्यावेळेस कोविड लॉकडाऊन लागलं ना त्यावेळेस WHOची गाईडलाईन आली किंवा हेल्थ इमर्जन्सी त्यांनी लावल्यानंतर लगेच दुसऱ्या देशामधून आपल्या देशामध्ये ट्रॅव्हल करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना आपण 7 दिवसांसाठी क्वारंटाईन वगैरे तिथं केलेलं होतं, बरोबर, म्हणजे त्यांना एकत्रितरित्या ठेवण्याचा प्रयत्न आपण केलेला होता. मग अगदी तशाच धर्तीवर पहा ज्यावेळेस आता अगदी हेल्थ इमर्जन्सी लागू केल्यामुळे आपण काय केलं, संपूर्ण देशभरामध्ये अशी सिच्युएशन आपण उभा केली. पण आता USA काय झालेला आहे पहा, अलिप्त झालेला आहे. मग उद्या येऊ नये तसं, परंतु जर झालं तशा पद्धतीने जर हेल्थ इमर्जन्सी आली तर आपण USAवरती सँक्शन टाकू शकतो का? तर बिलकुल नाही, कारण WHOची पॉवर USAवरती काम करणार नाही. ओके, मग या अनुषंगाने आपण USAमधून जर एखादा पॅसेंजर भारतामध्ये जर आला तर आपण त्याला क्वारंटाईन तसं करू शकत नाही. ओके, मग तो जर डायरेक्टली दुसऱ्या राज्यामध्ये वगैरे जर फिरला तर अगदीच पहा तिथे पण कोविड वगैरे पसरण्याचं काम तिथं होऊ शकतं. मग या अनुषंगाने आता तसं डायरेक्टली होणार नाही आहे पहा, पण USAची पॉवर पाहिलं आणि WHOचे तशा पद्धतीने गाईडलाईन्स पाहिले तर आपल्याला ते शक्य अशक्य पण नाही आहे पहा त्यांच्यासाठी. ओके, तर याच गोष्टी थोडंसं आता USA WHOमधून बाहेर पडल्यानंतर हेल्थ इमर्जन्सीच्या सिच्युएशनला आपण टॅकल करू शकणार नाही. हा एक थोडासा महत्त्वाचा तिथं चॅलेंज निर्माण होणार आहे. त्याच्यानंतर कोविडची व्हॅक्सिन असेल किंवा अन्य ज्या व्हॅक्सिन्स आहेत त्या व्हॅक्सिन्स डेव्हलप करण्यामध्ये पण सायंटिस्ट USAचे अगदीच योगदान करत असत, मग अगदी आता ते पण योगदान थोडंसं कमी होणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, फंडिंगचा. पहा, डोनाल्ड ट्रम्प यांनी कशामुळे गेले आहेत सोडून WHO? तर फंडिंगमुळेच गेले आहेत. त्यामुळे WHO आता काय झालेला आहे पहा, गरीब झालेला आहे. ओके, कारण याला आता पूर्वी श्रीमंतासारखी फंडिंग मिळायची, आता याच्याकडे फंडिंगच उरणार नाही. फंडिंग जर उरत नसेल तर पहा अगदी हा चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकेल का? तर बिलकुल नाही. म्हणजेच काय पहा, तुम्हाला पण राजा जर व्हायचं असेल तर तुमच्या मागे तिजोरी चांगली असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे जर तिजोरी नसेल ना तर तुमचं राज्य अगदीच उद्ध्वस्त होतं. अगदी तशा पद्धतीने आहे. WHOला जर चांगलं परफॉर्म करायचं असेल तर आपल्याला काय करणं गरजेचं होतं, त्याची तिजोरी सांभाळणं गरजेचं होतं. पण आता USAच सोडून गेलेला आहे, त्यामुळे याच्याकडे तिजोरी उरली नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर आता हे झालं संपूर्ण जगाचे इम्प्लिकेशन्स, म्हणजे जगावर परिणाम काय होतील. पण आता USAवरती परिणाम काय होतील पहा, तर एखादा आजार डोकं वर काढत असेल तर लगेच WHO काय करतं, दुसऱ्या देशामधून जाऊन सॅम्पल्स वगैरे आणतं किंवा डाटा तशा पद्धतीने गोळा करतो. पण आता काय होणार आहे, WHOमधून USA बाहेर पडल्यामुळे USAला डाटा मिळणार नाही. ओके, USAला डाटा तिथं कलेक्ट करता येणार नाही, त्यामुळे अगदीच USA पिछाडीवर पण जाऊ शकतो. हेल्थ इमर्जन्सीमध्ये USAला तिथं सांभाळणं अगदीच योग्य होणार नाही, कारण त्यांच्याजवळ डाटाच असणार नाही. ओके, मग डाटा जर नसेल तर ते व्हॅक्सिन वगैरे बनवतील का? तर बिलकुल बनवणार नाहीत. मग जोपर्यंत USAमध्ये एखादा आजार पसरत नाही तोपर्यंत USA दुसरीकडे काम वगैरे करू शकणार नाही पहा. ओके, म्हणजे आता कोविडची लाट फक्त जर USA आणि चायना आणि इंडियामध्ये जर आली तर अगदी पहा USA तो डाटा आपल्याकडून मागवून घेऊ शकतो का? तर बिलकुल घेऊ शकणार नाही. ओके, तर अगदीच पहा हे अगदी जिओपॉलिटिकलमध्ये हे चॅलेंजेस निर्माण होऊ शकतात की व्हॅक्सिनचा डाटा वगैरे न मिळणं या कारणाने USA मागे पडू शकतं. मग अगदी याला जर टॅकल करायचं जर झालं तर WHOमध्ये सर्वांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं होतं. मग आता यांनी सजेशन दिलेलं आहे स्वामीनाथन यांनी की परत एकदा आपण नवीन बॉडी वगैरे तयार करू. पण हे चांगलं सजेशन नाही आहे पहा की WHOला बरखास्त करून आपण नवीन बॉडी वगैरे तयार करायचं, असे सजेशन तुम्ही पण देऊ नका. तर अगदी जी आहे ना बॉडी, त्या बॉडीमध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत ते दोघंजण एकत्र बसून आपण चर्चेने इथं उत्तर शोधणं खूप गरजेचं होतं. परंतु त्यांनी डायरेक्टली तिथं आदेशच दिलेला आहे. हे थोडंसं इम्प्लिकेशन तुम्ही लक्षात ठेवा. I hope हा पॉईंट तुम्हाला समजला असेल. आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.